आपले जे साई भक्तांनी जे कार्यक्रम केलं, खूप छान कार्यक्रम केला आणि सर्वांनी मनापासून सहकार्य केले. आम्ही यांच्याबरोबर 10 दिवस राहिलेले, मी कधीच गेलो नाही, पण पहिल्या वेळेस मला चेतन म्हणून नेले आणि आम्ही तिथे पण बघितलं. आमच्या सर्वांनी खूप मनापासून, 8 घंट्याची ड्युटी होती, त्याऐवजी 12 घंटे ड्युटी केली तिथे आणि खूप मनापासून सहकार्य केले. ज्यांना जे काम मिळालं ते काम केले आणि सगळं एका कुटुंबासारखं तिथे राहिले. कोणाचे वाद वगैरे काही झाले नाही. पण आज इथे पाहून आज मनातून अजून चांगलं वाटलं, कारण की इथे सेवा दिल्यानंतर आमचे फत्तेपूरचे जे पोलीस पाटील साहेब आहे, त्यांनी जे सगळ्यांचे सत्कार केले, ते सत्कार पाहून आम्हाला खूप आनंद वाटले आणि आम्हाला पण वाटले पोलीस पाटील साहेबाचा चेतन भाऊच्या हाताने सत्कार व्हावा आणि भाऊनं त्यांचा सत्कार करावा.
ओम साईराम.
ओम साईराम.
आणि यानंतर आता बाळू गुजर साहेब यांचा सत्कार दिलीप भाऊ करतील.
टोपी, टोपी.
रामजी गायके साहेब आणि पोलीस पाटील यांचे सत्कार आमचे साई भक्त करत आहे.
घ्या, घ्या.
टोपी घ्या, टोपी घ्या, टोपी घ्या.
गजानन भाऊ, या पुढे.
गजानन भाऊ यांचा सत्कार.
अरे गजानन भाऊ.
संजू भाऊ करतील. या लवकर.
एक विषय लक्षात घ्या. विषय लक्षात घ्या, चेतनराव. आपण साई भक्त आहात.
संजू भाऊ यांचा सत्कार.
मेन सेवा इमानदारी.
संजू भाऊ या ठिकाणी या सगळ्या कार्यक्रमाला इतकं ओतप्रोत मनापासून हजर राहिले, त्याबद्दल सुद्धा त्यांचं स्वागत या ठिकाणी आपल्या सगळ्या मला आनंद वाटतो.
व्हिडिओ चालू आहे ना, कॅमेरा. फोटो बिन व्हिडिओ चालू आहे टीव्हीवर.
अजून कोण बाकी?
गजानन भाऊ यांचा सत्कार.
गजानन भाऊच्या बद्दल एक विषय ऐकायचा आहे की गजानन भाऊ असे आहेत, आपल्यासारखेच आहेत. आपण साई भक्त आहोत आणि ते गजानन भक्त आहेत, पण साईंना कुठे मनामध्ये कमतरता नाहीये. इकडे साई आहेत, इकडे गजानन राव, म्हणजे गजानन महाराज आहेत. परंतु या ठिकाणी जे द्यायचंय ते गजानन महाराजांसाठी द्यायचं का साई भक्तासाठी द्यायचं, याच्यामध्ये भेदभाव नाही. आणि हा भेदभाव कुठे न ठेवता सगळं अर्पण करायचं आपण जे काही आपल्याकडे आहे, काय की आपला श्रमशक्ती किंवा जे काही आहे ती देण्याची प्रवृत्ती त्यांच्यामध्ये आहे, म्हणून त्यांचा सत्कार सुद्धा या ठिकाणी चेतनरावांनी करावा अशी.
एक राहिला आमचा.
चाल भाषा. चाल पवनराव साहेब.
आमचे आता लास्ट साई भक्त पवनराव आलेले आहे, त्यांचा सत्कार संजू भाऊ पोलीस पटेल साहेब करतील.
चाल पवनराव. ओम साईराम.
या लवकर.
वनारे अप्पा सांगतो अजून पुन्हा,
आओ चालू आहे चालू आहे.
वनारे अप्पा कोणाच्या मुठीत राहत नाही, वनारे अप्पा कोणाच्या मुठीत राहत नाही, परंतु साईबाबाच्या मुठीत कसे गेले हे मला कळत नाही. आणि 10 दिवसांची त्यांची अत्यंत चांगली सेवा त्या ठिकाणी घेतली आणि अत्यंत आनंदी मनाने या ठिकाणी त्यांनी त्यांचा श्रम परिहार केला, याबद्दल मी त्यांचं स्वागत या ठिकाणी करतो.
इकडे बाजू.
तुला बाई
बापरे.
हा ग्रुप फोटो घेऊन घ्या.
काय नाव आहे?
भाऊ ग्रुपमध्ये फोटो घ्या.
कोण? हो.
मनोज भाऊंचा सत्कार चेतनरावांनी करावा.
कोण राहिला आता? टोपी चांगली करून घ्या मग.
ओम साईराम.
ओम साईराम.
सगळ्या उभे राहा, असं एक ग्रुपमध्ये फोटो घेऊ. उभा राहा तुम्ही पण का.
फायदा असतो की फुलावून चालल्यानंतर फुलासारखे लोक भेटतात आणि आडमार्गाने चालल्यानंतर मग सगळ्या गोष्टी काट्यासारख्या भेटतात. परंतु आज फुलाच्या मार्गावरून चालल्यानंतर आज असे पिशोरसारखे आपले सरपंच, माझे जे अनेक कार्यकर्ते आहेत, माजी सरपंच आहेत, त्यांच्यासारखा सहवास सुद्धा आणि त्यांचं कार्य सुद्धा तुम्हाला समर्पित या ठिकाणी होते.
माजी सरपंच आहे, अद्याप आहे सध्या विद्यमान.
काय नाही साईबाबा कार्यक्रम होता आज बनात.
धन्यवाद.
हो फत्तेपूरले बनात होता बनात. आडे सत्कार चालू आहे जरा.
बोला विजय एक मिनिट, इथे बोलता एक मिनिट.
बोला.
यदि कर्म तेरे पावन है सभी, डूबेगी नहीं तेरी नाव कभी। तेरी बाह पकड़ने को वो भेष बदल के आएगा, पता नहीं किस रूप में आकर नारायण मिल जाएगा। पता नहीं किस रूप में आकर नारायण मिल जाएगा।
नेकी व्यर्थ नहीं जाती, हरि लेखा जोखा रखते हैं। औरों को फूल दिए जिसने, उसके भी हाथ महकते हैं। यदि कर्म तेरे पावन है सभी, डूबेगी नहीं तेरी नाव कभी। तेरी बाह पकड़ने को वो भेष बदल के आएगा, पता नहीं किस रूप में आकर नारायण मिल जाएगा। पता नहीं किस रूप में आकर नारायण मिल जाएगा। नेकी व्यर्थ नहीं जाती, हरि लेखा जोखा रखते हैं। औरों को फूल दिए जिसने, उसके भी हाथ महकते हैं। यदि कर्म तेरे पावन है सभी, डूबेगी नहीं तेरी नाव कभी। तेरी बाह पकड़ने को वो भेष बदल के आएगा, पता नहीं किस रूप में आकर नारायण मिल जाएगा। पता नहीं।